सांगलीमध्ये प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर मराठ्यांकडून शाईफेक केली गेली आहे. यावेळेस मराठ्यांच्या नादी लागू नका असं पत्र या गाडीवर चिटकवलं गेलंय. चपलांचा हार घालत धमकीचं पत्र गाडीवर चिपकवलं गेलंय. तर सांगलीमध्ये प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर मराठ्यांकडून शाईफेक केली गेली आहे. यावेळेस धमकीचं पत्र सुद्धा गाडीवर चिपकवलं गेलंय. मराठ्यांच्या नादी लागू नका असा पत्रामध्ये मजकूर आहे.
काल संध्याकाळी हा प्रकार घडल्यानंतर रात्री 1:30 वाजता या ठिकाणी मी आलो आणि त्यानंतर आता सकाळी पाहतो तर आमच्या ड्रायव्हरच्या लक्षात आलं की माझ्या गाडीला चपलाचा हार घालण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी गाडीवरती काळी शाई फेकण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मला धमकीवजा पत्र देण्यात आलेलं आहे की या ठिकाणी भुजबळांनी ज्या माघार घ्यायला मी भाग पाडलेला आहे आणि आता धनगरांनी माळ्यांनी मराठ्यांचा नाद करू नये, तुम्ही ताबडतोब माघार नाही घेतली तर तुम्हाला या महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. जो चपलेचा हार गाडीला घातलेला आहे तो ते मला घालतील आणि त्याचप्रमाणे काळं फासतील, अशा प्रकारे मला धमकी, उघड धमकी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.